उद्घाटन आज झालं. प्रचंड असा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आपण पाहतोय.
जयेश बूमवरती घे.
सगळे युवक, युवती आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे लोक यामध्ये सहभागी झाले. अत्यंत प्रचंड असा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो.
सोड.
याच्यावरून अमोल खताळ यांनी जे काही चाळीस वर्षाची इथली सत्ता उलटवून टाकली आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना जायंट किलर ठरवलं आणि म्हणून मी अमोल खताळ यांचं तर अभिनंदन करतोच, परंतु ज्यांनी चाळीस वर्षामध्ये या ठिकाणी सत्ता गाजवली आणि चाळीस वर्षात सगळं दूध पण माझं, चहा पण माझी, साखर पण माझं, बिस्किट पण माझं, सगळं माझं, मलाई सगळी आम्हाला, मग मतदारांना काय?
सर, हरी सर यार. पुढं घे, पुढं घे, थोडं खाली घ्या.
खाली घ्या.
मग मतदारांनी चाळीस वर्षाची सत्ता उलटवून टाकली आणि अमोल खताळ सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी निवडून दिलं.
जयेश, पुढं घे थोडं, खाली या ना सर. सर, खाली.
या सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
शेतकरी
बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न
बाळासाहेब थोरात म्हणाले
शेतकरी कर्ज
बाळासाहेब ठाकरेंचं
नाही,
होते की
स्वप्न
भाषण भाषणात
सर,
स्वप्न पूर्ण झालंय. त्यांच्या रूपाने अनेक वर्षाची सत्ता जी.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब साहेबांचं स्वप्न अमोल खताळ या एका युवा कार्यकर्त्यांनी पूर्ण केलं आणि म्हणून त्याचं मनापासून अभिनंदन करतो आणि बाकी भाषणात
शेतकरी सर शेतकरी शेतकरी कर्जमाफी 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 कर्जमाफीची आस लावून बसलेत शेतकरी.
सर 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 शेतकरी कर्जमाफी, शेतकरी
कर्जमाफी, अनेक जण आत्महत्या करत आहेत.
भाई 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 भाई.
आरोप.